पुणे शहरातील कोंढवा परिसरात बुधवारी म्हणजे दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री सात ते साडेसातच्या सुमारास एक धक्कादायक अशी घटना घडली. एका उच्चभ्रू सोसायटीत राहणाऱ्या पंचवीस वर्षीय तरुणीवरती अज्ञात व्यक्तीने अत्याचार केल्याची संतापजनक अशी घटना समोर आली आहे. या घटनेने महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी ही पुण्यातील एका I T कंपनीत कार्यरत आहे आणि ती तिच्या भावासोबत कोंढव्यातील एका उच्चभ्रू सोसायटीत राहते. घटनेच्या वेळी तिचा भाऊ गावी गेलेला होता, त्यामुळे ती घरी एकटी होती. रात्री साडेसातच्या सुमारास आरोपीने स्वतःला कुरिअर बॉय असल्याचे सांगून सोसायटीत प्रवेश केला. सोसायटीच्या सुरक्षा रक्षकांनी त्याची फारशी चौकशी न करता आत जाऊ दिले, कारण त्याने आपण कुरिअर बॉय असल्याने आणि आपल्याला कुरिअर द्यायचे असल्याचं सांगितलं. त्यामुळे काहीच संशय न घेता त्याला जाऊ दिले. आरोपीने पीडित तरुणीच्या घराचा दरवाजा ठोठावला आणि बँकेचे कुरिअर असल्याचं सांगितलं. तरुणीने कुरिअर आपले नसल्याचं स्पष्ट केलं, परंतु आरोपीने सही करण्याचा आग्रह धरला. याच वेळी त्याने तरुणीच्या चेहऱ्यावरती स्प्रे फवारला, ज्यामुळे ती बेशुद्ध झाली. त्यानंतर आरोपीने घरात प्रवेश करून तिच्यावरती अत्याचार केला. या घृणास्पद कृत्यानंतर आरोपीने पीडितेचा मोबाईल हस्तगत केला आणि त्यात स्वतःचा सेल्फी देखील काढला. विशेष म्हणजे त्याने मोबाईलमध्ये मी पुन्हा येईन असा धमकीचा संदेश टाईप केला. या संदेशाने पीडितेला मानसिक धक्का देखील बसला आहे. यानंतर आरोपी तिथून पसार झाला. घटनेनंतर पीडित तरुणीने धैर्य दाखवत कोंढवा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ घटनास्थळी देखील भेट देऊन पंचनामा केला आहे. पीडितेच्या मोबाईलमधील सेल्फी आणि संदेशाच्या आधारे आरोपीची ओळख पटल्याचा किंवा पटवण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. सोसायटीतील C C T V footage देखील आता तपासले जात आहे आणि यातील एका सी सी टी व्हीमध्ये त्याचा तो चेहरा देखील दिसत आहे असं देखील म्हटलं जात आहे. विशेष पथक यासाठी स्थापन करण्यात आलेलं असून ते विशेष पथक देखील त्या आता तपासाला गती देण्यात आलेली आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून लवकरच आरोपीला अटक केली जाईल असं आश्वासन देखील दिलं आहे. ही घटना उच्चभ्रू आणि सुरक्षित समजल्या जाणाऱ्या सोसायटीत घडल्याने सुरक्षा व्यवस्थेवरती प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. आरोपीने अतिशय हुशारीने कुरिअर बॉयचा गेटअप वापरून सोसायटीत प्रवेश केल्याने सुरक्षा रक्षकांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. स्थानिक नागरिकांमध्ये देखील आता या घटनेमुळे भीतीचं वातावरण पसरलं असून सोसायटीच्या व्यवस्थापनाने देखील येथील सुरक्षा व्यवस्थेत अधिक कठोर करण्याची देखील मागणी केलेली आहे. या घटनेनंतर सोशल मीडियावर देखील संताप आता व्यक्त केला जात आहे. अनेकांनी पुण्यातील वाढत्या गुन्हेगारीवरती चिंता व्यक्त केलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनीही या प्रकरणावरती तीव्र नाराजी व्यक्त करत पुण्यासारख्या शहरात महिलांच्या सुरक्षेची हमी नसल्याचं म्हटलं आहे. त्या म्हणाल्यात, गेल्या काही दिवसात महिलांवरील गुन्ह्यांचे प्रमाण वाढत आहे, याला पायबंद घालण्याची गरज आहे. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास तातडीने सुरू केला असून C C T V footage आणि मोबाईलमधील पुराव्यांच्या आधारे आरोपीचा शोध घेतला जात आहे. स्थानिक नागरिकांनी देखील पोलिसांना सहकार्य करण्याचे आवाहन केलेले आहे. ही घटना पुणे शहरातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून एक गंभीर इशारा देखील ठरली आहे. या प्रकरणात पुढील तपास काय समोर येतो याकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. दरम्यान या अत्याचार प्रकरणातील आरोपीचा शोध लागला असल्याचं देखील म्हटलं जात आहे. मात्र याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाही. या घटनेबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं ते कमेंट्स बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.